आज हे व्याख्यान आयोजित केल्याबद्दल मी तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. आज जो विषय आहे व्यसनमुक्ती या विषयाशी आम्हाला व्याख्यान देण्यासाठी इथं बोलवलेलं आहे. खरं तर लहान तोंडी मोठा घास अशा पद्धतीची भावना माझ्या मनात निर्माण होत आहे, पण आज ज्या काही गोष्टी आम्ही केलेल्या आहेत त्या तुमच्यासमोर फक्त मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. आम्ही कुठलीही गोष्ट शिकवण्यासाठी इथं आलेलो नाही. तर समर्थ social foundation या संस्थेअंतर्गत आम्ही काम करतो आहोत आणि गेले 2015 पासून ही संस्था काम करते. आणि आज मला सांगायला अभिमान वाटेल की kolhapurच्या एका गल्लीतून सुरू झालेली ही आमची संस्था आज आम्ही 13 देशामध्ये काम करतोय. आणि 13 देशामध्ये व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा, वेदनामुक्ती असे 5 वेगवेगळे अभियान जे प्रत्येक घरी खूप गरजेचे आहेत आणि याची आवश्यकता खूप आहे, तर ह्या अशा अभियानांना घेऊन आम्ही काम करतोय. तर त्यामध्ये प्रामुख्याने जर पाहिलं तर व्यसनमुक्ती हा जो विषय आहे हा आज खूप मोठ्या प्रमाणात आपण पाहतो की व्यसनामुळे काय काय होतंय. पण व्यसनमुक्ती हा जो शब्द आपण याची फोड केली तर ह्यात 2 शब्द आहेत, एक तर आहे व्यसन आणि दुसरा शब्द जर बघितला तर त्यामध्ये आहे मुक्ती. तर व्यसन हे पहिल्यांदा आपण समजून घेणं गरजेचं आहे. आज व्यसनामध्ये जर बघितलं तर आपण दारू, गुटखा, तंबाखू, मावा, गांजा, सिगारेट अशी जी काय व्यसनं आहेत ही लगेच लोकांना कळतात, पण ही सोडून सुद्धा अनेक व्यसनं आज लोकांना आहेत. त्यामध्ये व्हाईटनरचं व्यसन असेल, अनाबॉन्डसारख्या त्या ग्रीससारखं जे लिक्विड असतं त्याचं व्यसन असेल, सर्पदंशाचं व्यसन असेल, असे वेगवेगळी व्यसनं आहेत. पण खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाचं व्यसन जर असेल तर ते विचाराचं पण व्यसन आपल्याला पाहणं गरजेचं आहे. कारण ही व्यसनं सोडवता येतात, पण आपल्या अंगी जे निगेटिव्ह विचार असतील, ज्या इतरांच्याबद्दल भावना चांगल्या किंवा वाईट अशा पद्धतीचे विचारांची जी काही देवाणघेवाण असेल, अशा काही व्यसनांच्या संदर्भात सुद्धा आपण पाहणं गरजेचं आहे. कारण एक चांगला समाज घडवायचा असेल तर सगळ्यात पहिल्यांदा मी घडणं गरजेचं आहे, कारण समाज माझ्यापासून सुरुवात होतो. जर मीच त्या समाजाचा एक घटक जर व्यवस्थित नसेल तर मला नैतिक अधिकार नाही की मी समाजाच्यासाठी काहीतरी चांगलं बोलावं किंवा चांगलं काहीतरी करावं. तर आपली प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की पहिल्यांदा माझ्यापासून सुरुवात व्हायला पाहिजे, मी निर्व्यसनी होणं गरजेचं आहे आणि मग माझ्या कुटुंब आणि मग माझा समाज आणि मग मानवजातीला मी संदेश देऊ शकतो. तर अशा विचारातून ही संस्था सुरू झाली. संस्था सुरू करत असताना व्यसनमुक्ती हा विषय हातात घ्यायचा आणि व्यसनमुक्ती ह्या विषयावरती काम करायचं असं कुठल्याही प्रकारची भावना आमच्या मनामध्ये नव्हती. संस्था सुरू करणारी जेवढी काय आम्ही लोक आहोत, आम्ही वेगवेगळ्या व्यवसायामध्ये आहे. कुणाचं कंस्ट्रक्शन लाईनमध्ये व्यवसाय आहे, कुणाचं मेडिकल लाईनमध्ये आहे, कुणाच्या हॉटेल लाईनमध्ये आहेत. असे वेगवेगळ्या ट्रॅडिशनल व्यवसायामध्ये आम्ही काम करत असताना ज्यावेळी काही समाजकार्य करण्याची आमच्या मनामध्ये भावना निर्माण झाली, मग अनेक ठिकाणी वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल, गरीब मुलींचे लग्न असतील, गरीब मुलींच्या शिक्षणासाठी काही गोष्टी करायच्या असतील, विधवा विवाहासाठी काही गोष्टी करायच्या असतील, अशा अनेक वेगवेगळ्या उपक्रमामध्ये आमची संस्था आणि आम्ही संस्थेतील सर्व लोक अग्रेसिव्ह असायचो आणि वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही त्या गोष्टी करत होतो. त्याचा कुठल्याही प्रकारचं मार्केटिंग किंवा जाहिरात त्याची करत नव्हतो, कारण आम्हाला मनापासून समाजकार्य करायचं होतं.
पण समाजकार्य करत असताना सुद्धा अनेक काही गोष्टी आम्हाला ज्या पाहिजे तशा किंवा पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आम्हाला मिळायला पाहिजेत त्या न मिळाल्यामुळं अनेक ठिकाणी आलेले रिप्लाय हे पाहिल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की वैयक्तिक लेवलला आपण जी काय हेल्प करतोय किंवा समाजकार्य करतोय ह्याच्याऐवजी आपण एक संस्था जर निर्माण केली आणि संस्थेच्या माध्यमातून जर आपण काम चालू केलं तर त्याला एक वेटेज येईल, एक वजन येईल. आपण कुठल्याही ठिकाणी गेलो तर एक ओळख निर्माण होईल. या भावनेतून समर्थ social foundation या संस्थेची आम्ही सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर सुद्धा हे समाजकार्य आम्ही संस्थेच्या माध्यमातून करत राहिलो. हे करत असताना आणखीन एक गोष्ट आमच्या डोक्यात अशी आली की अनेक संस्था आज आहेत, हजारो लाखो संस्था आहेत, ज्या संस्थेची नावं जरी घेतलीत तर त्यांचं काम दिसतं आणि त्या कामाचं जरी आपण विचारणा केली तरी त्या संस्थेचं नाव समोर येतं, म्हणजे त्यांनी त्यांचा एक अजेंडा तयार केलेला आहे. मग समर्थ social foundation ह्या संस्थेचा अजेंडा काय, समर्थ सोशल फाउंडेशनची ओळख काय, समर्थ सोशल फाउंडेशनला कुठल्या विषयासाठी ओळखायला पाहिजे, ह्या गोष्टीचा आम्ही शोध घेत गेलो. आणि ते घेत असताना अनेक ठिकाणी अनेक जी लोकं किंवा आमचे नातेवाईक असतील, मित्रपरिवार असेल, आमच्या आजूबाजूची जेवढी काही लोकं आहेत, आज आपल्याकडे MIDC सारखा एरिया मोठा आहे, कन्स्ट्रक्शनमध्ये आज बघितलं तर सेंटरिंग काम ह्या गोष्टीसाठी जास्तीत जास्त लोकं काम करतात आणि ह्या कामामध्ये जास्तीत जास्त लोकांना व्यसनाची सवय ही लागतेच. मग व्यसन हा विषय आमच्या समोर आल्यानंतर आम्ही निर्णय घेतला की व्यसनमुक्ती ह्या विषयावरती काम करू आणि याची गरज पण आहे समाजाला. आणि व्यसनमुक्तीचं काम करत असताना मग आम्हाला अनेक संस्थासुद्धा भेटल्या की ज्या संस्था दोन पद्धतीनं काम करतात. एका संस्थेचं काम असं आहे की ते प्रबोधनात्मक काम करतात आणि काही संस्था अशा आहेत की ज्या प्रॅक्टिकली काम करतात. मग प्रबोधनाचा मार्ग आम्ही निवडला कारण आमच्यामध्ये कोण औषध देणं किंवा काही डॉक्टर वगैरे कोण नव्हतं, त्यामुळे आम्ही प्रबोधन ह्या विषयाशी निगडीत राहिलो. अनेक जी लोकं चांगल्या चांगल्या पद्धतीनं बोलतात, भाषण करतात, मोटिवेशन लेक्चर देतात, काही प्रवचनकार आहेत, काही कीर्तनकार आहेत की जे व्यसनमुक्ती ह्या विषयाला घेऊन समाजामध्ये प्रबोधन करतात, अशा काही लोकांना आम्ही एकत्र करायला सुरुवात केली. आणि यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्रभर आम्ही सर्व कॉलेज असतील, शाळा असतील, जिथं कुठं सप्ताह असेल, जिथं लोकं एकत्र येतात, अशा काही गोष्टी होतात, तर तिथं आम्ही वेळ मागून घ्यायचो. एक अर्धा तास, तासभर आम्ही लेक्चर द्यायचो. आणि हे करत असताना जवळजवळ 2-2.5 वर्ष आम्ही हा कालावधी लेक्चरच्या माध्यमातून, प्रबोधनाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रभर आम्ही काम चालू केलं. आणि हे करत असताना सुद्धा अनेक लोकं जी व्यसनाधीन होती ती आमच्या समोर बसायची, लेक्चर ऐकायची, लेक्चर ऐकल्यानंतर ती त्यांना प्रेरणा मिळायची, ती येऊन शपथ वगैरे घ्यायची की साहेब आम्ही आजपासून व्यसन करणार नाही, व्यसन आम्ही हा विषय आजपासून बंद करतो, तुम्ही आमचे डोळे उघडला, आणि खरोखर आम्हाला व्यसनमुक्त व्हायचं आहे. अशा काही गोष्टी लोकांच्या समोरून आल्या. पण ज्यावेळी 2-2.5 वर्षाचा कालावधी गेल्यानंतर ज्यावेळी आम्ही काही लोकांना कॉल केले आणि विचारणा केली की खरोखरच ती लोकं जी या लोकांनी आमच्याकडे शपथा घेतल्या होत्या, ज्यांनी आम्हाला शब्द दिला होता की आम्ही आजपासून व्यसन बंद करतो, ती खरोखरच व्यसनमुक्त झालेली आहेत का?
ते ज्यावेळी आम्ही निरखून पाहिलं त्यावेळी समजलं की एकाही व्यक्तीने व्यसन सोडलेलं नाही. कारण लेक्चरचा इफेक्ट हा जास्त वेळ टिकत नाही. काही लोकांच्याकडे असे रिप्लाय आमच्याकडे आले की 2 दिवस तो खूप म्हणजे त्यानं स्ट्रॉंगली निर्णय घेतला मी दारू पिणार नाही, पण 2 दिवसानंतर ज्यावेळी तो दारू प्यायला गेला तो 8 दिवस घरलाच आला नाही. अशा पद्धतीची लोकांची जी विचारणा किंवा लोकांची जी रिप्लाय आम्हाला आल्यानंतर आम्हाला पण वाटलं की आता 2-2.5 वर्षाचा जो कालावधी आम्ही घालवला, जवळजवळ 86,000पेक्षा जास्त लोकांचा आम्ही 1-to-1 counselling केलेलं आहे, पण रिप्लाय काय आला, रिझल्ट काय आला, रिझल्ट काहीच नाही. त्यानंतर मग प्रबोधन आणि परिवर्तन याच्यामध्ये शास्त्राची काही ना काहीतरी जोड पाहिजे ह्या विचारातून आम्ही सर्वे केला आणि त्यामध्ये आम्हाला काही गोष्टी समोर आल्या. आणि त्यामध्ये जास्तीत जास्त आपल्याला पण माहीत असेल की व्यसनमुक्तीसाठी आज मार्केटला काय काय आहे. एकतर गोळ्या दिल्या जातात किंवा पावडर दिली जाते किंवा लिक्विड असतं, असे काहीतरी खाण्यापिण्याची औषधं मार्केटला आहेत. आणि ही खाण्यापिण्याची औषधं ज्यावेळी आपण एखाद्या व्यक्तीला देतो त्यावेळी सगळ्यात पहिली गोष्ट अशी होते की स्वतः व्यसन करणारा व्यक्ती औषध घ्यायला जात नाही, जातो कोण, त्याच्या घरची लोकं. आता घरच्या लोकांची गडबड काय असते, समजून घ्या की एखाद्या डॉक्टरने सांगितलं की 1 चमचा औषध किंवा एक चमचा पावडर आपल्याला जेवणात घालायची आहे, मग ती घरची बाई आपली काय करते, 1 चमच्याच्या ऐवजी काय करते, 2 चमचा घाल किंवा 3 चमचा घाल, तिला गडबड असते ह्याला लवकर बाहेर काढायला पाहिजे. अशा काही चुकीच्या गोष्टीमुळं चांगलं औषध असून सुद्धा, डॉक्टरांचा चांगला हेतू असून सुद्धा अशा चुकीच्या पद्धतीने औषध वापरल्यामुळे काही लोकांना साईड इफेक्ट झाले. मग त्यामध्ये त्यांना आतडीला सूज येणं, उलट्या करून लिव्हरला प्रॉब्लेम येणं, त्यानंतर किडनी डॅमेज होणं, हार्ट अटॅक येणं, अशा अनेक केसेस आमच्यासमोर आल्यानंतर खाण्यापिण्याचं औषध देणं हे सुद्धा आम्हाला एक रिस्की वाटलं. कारण आम्ही चांगल्या भावनेनं काम करतोय, पण समजा त्याची ढापी तुटायला आलेली आहे आणि त्याच्यावर जाऊन कावळा जर बसला आणि ती जर ढापी तुटली तर त्याला जबाबदार कोण? मग ह्या गोष्टीमुळे आम्ही तो सुद्धा निर्णय थांबवला की बाबा आपण खाण्यापिण्याचं औषध देऊ शकत नाही, कारण व्यसन करून करून त्या व्यक्तीची आतली जी कंडिशन आहे, त्याची डायजेशन सिस्टीम पूर्ण खराब झालेली असते, पचनक्रिया व्यवस्थित नसते, अशक्तपणा असतो, विकनेस असतो, पूर्ण शरीर त्याचं वीक झालेलं असतं. आणि अशा ह्याच्यात एखादं औषध शरीरामध्ये गेलं तर त्या औषधाची ताकद आणि त्याच्या शरीराची जी ताकद आहे ती मॅच होत नाही आणि मग त्याला काही ना काहीतरी त्रास होतात. मग त्रास झाल्यानंतर त्याची फॅमिली ही सरासर औषध देणाऱ्याला जबाबदार जाते. आमचा व्यक्ती असा होता असं कधी म्हणणार नाही. मग ह्या विचारातून आम्ही परत प्रबोधन हाच विषय आम्ही चालू ठेवला आणि योगायोगानं निसर्गानं आम्हाला डॉक्टर BS Mane हे आमचे एक सायंटिस्ट आहेत, त्यांची आमची भेट झाली आणि त्यांच्यासमोर आम्ही हा विषय मांडला की अनेक प्रकारची औषधं मार्केटला आहेत, पण असा काही फॉर्म्युला बनवू शकतोय काय की ज्याचा साईड इफेक्ट पण काय नको, त्रास कुठल्याही प्रकारचा नको, आणि जर एखाद्या व्यक्तीला आपण औषध दिलं तर त्याचा रिझल्ट पण लवकर यायला पाहिजे. मग त्यांनी त्या पद्धतीने काही फॉर्म्युले बनवले. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या फॉर्म्युलावरती रिसर्च केल्यानंतर एक असा फॉर्म्युला आमच्यासमोर आला की जे खाण्यापिण्याचं औषध नाही आहे, फक्त गालावरती आणि पोटावरती स्प्रे करायचा आहे आणि हर्बल असल्यामुळे त्याचा कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट नाही. आता ज्यावेळी तिनं हा फॉर्म्युला मला पाहायला बोलवलं त्यावेळी साईड इफेक्ट नाही ही गोष्ट दाखवण्यासाठी तिने घरातल्या 6 वर्षाच्या मुलाला बोलवलं आणि ते औषध तिने प्यायला लावलं.
ॲक्च्युली औषध हे बाहेरनं वापरायचं आहे, तरीसुद्धा त्या लहान मुलाला प्यायला लावलं, कारण का की याचा साईड इफेक्ट झिरो आहे हे दाखवायचं होतं त्यांना. आणि ते पाहिल्यानंतर आम्हाला पण बरं वाटलं की बाबा साईड इफेक्ट तर काही नाही, बाकी रिझल्ट आपण कधीही बघू. पण रिझल्टचं ज्यावेळी त्यांनी आम्हाला सांगितलं त्यावेळी आम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला, कारण फक्त बाहेरून स्प्रे मारल्यानंतर रिझल्ट त्याचा 15 मिनिटात येतो. आता 15 मिनिटात होतोय काय की त्यामध्ये दोन प्रकारचे स्प्रे आहेत, एक गालावरचा असतो, एक पोटावरचा असतो. गालावर जो आपण स्प्रे मारतो तो टेस्ट बड लॉक करतो आणि असे टेस्ट बड लॉक करतो जे अल्कोहोल आणि निकोटीन शोषतात. इतर पदार्थ त्याला सेम लागणार, पण अल्कोहोल आणि निकोटीन असणारा पदार्थ जर त्याने घेतला तर त्या पदार्थाची चवच त्याला बेकार लागते. जवळजवळ काही लोकांना त्याचा 2-2 दिवस, 3-3 दिवस, 4-4 दिवस इफेक्ट असतो एकदा स्प्रे मारल्यानंतर. काही लोकांना एक दिवस तर राहतोच. पण त्या एक दिवसामध्ये जर कुठलंही व्यसन केलं तर ते व्यसन त्याला पहिल्यासारखं लागणार नाही. ती किक बसणं किंवा ती नशा होणं किंवा धुंदी होणं ह्या गोष्टी होत नाहीत. एखादा व्यक्ती फुल लोड आहे की ज्याला आता हलता पण येत नाही, अशा व्यक्तीला आपण जर स्प्रे मारून एक 10 मिनिटं उभारलो तर 10 ते 15 मिनिटानंतर तो माझ्यासारखा क्लिअर होणार, कुठल्याही प्रकारचा त्याला नशा केले अशी जाणीव होणार नाही. हा चमत्कारी रिझल्ट पाहिल्यानंतर आम्हाला पण बरं वाटलं की चला ठीक, फास्टमध्ये याचा इफेक्ट होतो आणि लोकांना आज फास्टमध्येच इफेक्ट पाहिजे. मग आम्ही अनेक ठिकाणी डेमो द्यायला चालू केले. डेमोच्या माध्यमातून लोकांना 15 मिनिटात जो रिझल्ट येतो त्या रिझल्टच्या माध्यमातून लोकांनाही बरं वाटलं की त्रास न होता आपण व्यसनापासून दूर जाऊ शकतो. आणि ह्या भावनेतून ज्यावेळी आम्ही सुरुवात केली त्यावेळी जवळजवळ 4.5 ते 5 लाखपेक्षा जास्त लोकांना ह्या स्प्रेच्या माध्यमातून आम्ही व्यसनमुक्त केलेलं आहे. आता ह्यामध्ये व्यसनमुक्त होत असताना आणखीन एक कॅटेगरी आमच्या समोर आली की तुम्ही स्प्रे मारा नाहीतर त्या स्प्रेच्या बॅरलमध्ये आम्हाला बुडवा, आम्ही व्यसन सोडणार नाही, असा त्यांनी ठाम निश्चय केलेला आहे की ज्यांना व्यसन सोडायची इच्छाच नाही आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, त्यामध्येच आणखीन एक कॅटेगरी आहे की व्यसन सोडायची इच्छा आहे पण शरीर साथ देत नाही, शरीर सुजलेलं आहे, लिव्हर खराब झालेलं आहे, डोळे सुजलेले आहेत, लाल झालेले आहेत, हातपाय थरथरतात, दारू खायला गेले की इम्बॅलन्स होतो, मानसिक संतुलन बिघडतं, विचारायला गेले की व्यसन सोडायला तयार आहे पण शरीर आता साथ देत नाही. आणि काही लोकांचं शरीर साथ देतं पण त्यांची इच्छाच नाही आहे. मग अशा लोकांचं काय करायचं? तर ह्या ज्यावेळी गोष्टी आमच्या समोर आल्या त्यावेळी अनेक वेगवेगळी जी व्यसनमुक्ती केंद्र आहेत ह्या व्यसनमुक्ती केंद्रांना आम्ही भेट दिली, त्यांच्याकडून माहिती मिळाली, त्यांनी आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं आणि त्यातून आमचं स्वतःचं हक्काचं शिवशंभू निवासी व्यसनमुक्ती व पुनर्वसन केंद्र या केंद्राची आम्ही सुरुवात केली, जे वारण्यामध्ये अमृतनगर फाट्याला आहे आणि ज्याचे प्रमुख सागर देसाई साहेब इथं उपस्थित आहेत. केंद्रासंदर्भातली माहिती ते सांगतीलच. पण त्या केंद्राच्या माध्यमातून सुद्धा काम चालू केल्यानंतर अनेक लोकांना जी व्यसनमुक्त होऊ शकत नव्हती, एखाद्या गावानं म्हणा किंवा त्या घरानं त्याच्यावरती ब्लू चिन्ह मारलंय की हा व्यक्ती आता पान बाद आहे, हे काही रिपेअर होणार नाही, अशी लोकं आमच्याकडे आली, त्यांनी व्यसनमुक्तीचा निर्णय घेतला, त्यांच्यावरती जो काही उपचार वगैरे केंद्राच्या माध्यमातून करायला पाहिजे तो उपचार केला आणि उपचार केल्यानंतर ती लोकं व्यसनमुक्त होऊन आमच्या संस्थेसोबत जुळून व्यसनमुक्तीचं काम करतात. अशी शेकडो लोकं आहेत की जी आधी व्यसनी व्यक्ती म्हणून किंवा दारुडा, पिंडका असे जे काही शब्द आहेत ह्या शब्दांनी ती ओळखली जात होती.
पण अशीच लोक व्यसनमुक्त होऊन आज राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार घेतात. अशा हजारो लोकांना आज राज्यस्तरीय व्यसनमुक्ती दूत पुरस्कार मिळालेला आहे. तर ह्या पद्धतीनं लोकांच्या जीवनामध्ये जो परिवर्तन घडवण्याचा निर्णय आणि जे माध्यम आम्हाला मिळालं, तर ह्या माध्यमाचं मेन कारण आहे समर्थ social foundation. ह्या संस्थेच्या माध्यमातून व्यसनमुक्ती हे काम करत असताना आज आमच्यासोबत जवळजवळ 6000पेक्षा जास्त डॉक्टर जुडलेले आहेत. त्यामध्ये आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक, इलेक्ट्रोहोमिओपॅथिक, होमिओपॅथिक, नॅचरोपॅथी अशा सर्व पॅथीचे 6000पेक्षा जास्त डॉक्टर जुडलेले आहेत. आमचं एक दिवसाचं प्रशिक्षण होतं, कारण हे समाजकार्य फक्त एक दोन लोकांच्या हातून होणार नाही किंवा एक संस्था ह्याला पुरेशी होणार नाही. तर आम्ही काही लोकांना ह्यामध्ये सामील करायला चालू केलं आणि त्यांना प्रशिक्षण देऊन त्यांच्या त्यांच्या भागामध्ये व्यसनमुक्त, मधुमेहमुक्त मार्गदर्शन केंद्र सुरू करून त्यांनी हे प्रबोधनाचं काम आणि मार्गदर्शनाचं काम चालू केलं. असे प्रशिक्षित 30 ते 40 हजारपेक्षा जास्त PRO आमच्यासोबत आहेत. ह्या संस्थेसोबत अनेक संस्था जे व्यसनमुक्तीत आणि इतर सामाजिक काम करतात अशा जवळजवळ 227 संस्था आमच्याबरोबर जुडलेल्या आहेत. 27 ते 28 मठामधून काम चालू आहे. आमचं स्वतःचं निवासी व्यसनमुक्ती केंद्र आहे. ह्या सर्व लोकांच्या माध्यमातून जवळजवळ आमचे जे काही 5 अभियान आहेत, ज्यामध्ये व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा, वेदनामुक्ती अशा 5 अभियानामध्ये आम्ही जवळजवळ 8 ते 10 लाख लोकांच्यापर्यंत आता पोहोचलेलो आहे. आणि ह्याच्या माध्यमातून अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये एक चांगला परिवर्तन घडवण्यासाठी ही संस्था एक संजीवनी म्हणून काम करते. आज व्यसनमुक्ती ही काळाची गरज आहेच, पण याचबरोबर लॉकडाऊन ज्यावेळी लागला त्यानंतर सर्व लोकांचे व्यवसाय स्टॉप झाले, नोकऱ्या बंद झाल्या, लोक घरी बसून राहिलेत, हॅरेसमेंट वाढलं, टेन्शन वाढलं, आर्थिक जी स्थिती होती ती कोलमडली आणि ह्याच्यामुळं अनेक लोकांच्या मध्ये एक प्रॉब्लेम निर्माण झाला, तो म्हणजे शुगरचा. अनेक डॉक्टर जे आमच्यासोबत काम करत होते यांच्याकडे व्यसन, दारूची दुकानं बंद होती, लोक बाहेर येऊ शकत नव्हते. अशा कंडिशनमध्ये घरी बसून शुगर वाढलेले पेशंटांचे कॉल आम्हाला जास्त आले. व्यसनमुक्तीचं काम थोडं त्यावेळी कमी झालं, पण शुगरचं काम आमचं वाढलं. आणि अनेक डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की जसं आपण व्यसनमुक्तीवरती काहीतरी स्ट्रॉंग असा फॉर्म्युला आणलेला आहे, तसं डायबिटीजवरती सुद्धा आणणं गरजेचं आहे. आज अनेक ठिकाणी डायबिटीजची औषधं मिळतात, अनेक ठिकाणी आयुर्वेदिक, ॲलोपॅथिक वेगवेगळ्या पद्धतीची औषधं आहेत. पण आमचा हा जो काय फॉर्म्युला, ह्या फॉर्म्युल्याचा रिझल्ट असा आहे की आत्तापर्यंत आपण जवळजवळ 6.5 लाखपेक्षा जास्त लोकांना ज्या गोळ्या चालू होत्या किंवा इन्सुलिनचं प्रमाण होतं ते कमी कमी येत अनेक लोकांचं आता ते बंद झालेलं आहे. अनेक लोकांचे गँग्रीनचे प्रॉब्लेम कधी कमी होत नाहीत, अनेक लोकांचा पाय कापायचा आहे, बोट कापायचा आहे, हात कापायचा आहे, अशा ज्या काय गोष्टी होत्या तर त्यासुद्धा थांबून आज ती लोकं चांगल्या पद्धतीनं जीवन आज जगत आहेत. तर व्यसनमुक्ती, मधुमेहमुक्ती, रोगमुक्ती, शिशुरक्षा, वेदनामुक्ती असे 5 अभियान घेऊन ही संस्था आमची पूर्ण देशभर आता काम करते. याचबरोबर 13 देशामध्ये सुद्धा आपले आउटलेट्स आहेत, त्याच्या माध्यमातून आपलं काम चालू आहे. आज व्यसनमुक्ती खूप काळाची गरज आहे आणि हे इतकं सगळं मी सांगतोय किंवा मी ह्या संस्थेशी जुडलो का, ह्याच्या मागचं कारण असं आहे की माझ्या घरी सुद्धा जो घटना घडली त्या घटनेमुळं मी या संस्थेशी जुडलो आणि व्यसनमुक्ती या कार्याला हात घातला. माझी स्वतः सख्खी बहीण, आज माझी दाजी फक्त ह्या व्यसनामुळे आज ह्या पृथ्वीवर नाही आहेत, ह्या दुनियामध्ये नाही आहेत आणि माझी बहीण आज विधवा आहे. आज माझा भाचा आणि भाची आज वडिलांच्या विना ती स्ट्रगल करतायत किंवा त्यांची जी काय लाईफ आहे ती जगतात. पण असे अनेक बहीण आहेत, अनेक हे आहेत की ज्यांची घरात हे प्रॉब्लेम आहेत की ज्याच्या व्यसनामुळे आज पूर्ण चांगलं कुटुंब आज उद्ध्वस्त झालेले आहे. असे आपण बघतोय, तुमच्याकडे सुद्धा भरपूर लोक तशी येत असतात. आज घटस्फोटाच्या केसेस असतील, ॲक्सिडेंटच्या केसेस असतील, वादविवाद, मारामारी, गुन्हेगारी, बेरोजगारी, असे जितके काही विषय आपण समाजामधनं जर बघितले की ज्याच्यासाठी तुम्ही सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं काम करता, पण तुमच्याकडे येणारा प्रत्येक जो तक्रार असेल त्या तक्रारीच्या मागचं जर मूळ काढलं तर ते व्यसनच आहे. आणि ह्या व्यसनाला रोखणं किंवा थांबवणं खूप गरज आहे, काळाची गरज आहे. ह्यासाठी पर्टिक्युलर कुठल्या प्रोफेशनच्याच व्यक्तीने यात भाग घ्यायला पाहिजे असं काही नाही, प्रत्येक व्यक्तीची जबाबदारी म्हणून त्यानं प्रत्येकाने यात भाग घेणं गरजेचं आहे. कारण आज जवळजवळ 50% लोक जर आपण व्यसनमुक्त व्यसनी आहेत असं जरी समजलं तरी 50% लोक व्यसनमुक्त आहेत, व्यसनी नाही आहेत, हे सत्य आहे. मग ह्याच व्यसन नसणाऱ्या लोकांनी जर एक एक व्यक्ती जरी व्यसनमुक्त करायचा निर्णय घेतला तर पूर्ण 100% आपण व्यसनमुक्त होण्यासाठी तयार होऊ शकतो. आज माझ्या घरी ज्यावेळी माझ्या बहिणीचं लग्न झालं, पण राजकीय वातावरण असल्यामुळं शेती भरपूर होती, आर्थिक सगळे स्ट्रॉंग असल्यामुळं या लोकांना पण ती मजा म्हणा किंवा एन्जॉय म्हणा अशा पद्धतीनं ती व्यसनाची सवय होते आणि त्यातून अनेक ठिकाणी हे प्रॉब्लेम येतात. माझ्या घरीसुद्धा असाच प्रॉब्लेम झाला, ज्यावेळी आमचे दाजी ह्या व्यसनामुळे सारखं घरात वादविवाद व्हायचा, ज्यावेळी बहीण आमची घरी यायची आणि ते सारखं तेच तेच सर्व गोष्टी आमच्यासमोर मांडत होती की असं झालंय, असं झालं, असं झालं, ते ऐकून आम्हाला पण वाईट वाटायचं, पण त्यावेळी पर्याय नव्हता. मग अशाच त्यांना भरपूर वेळा प्रयत्न केला की त्यांनी बाहेर पडावं, ह्यातून निर्णय घ्यावा, पण शारीरिक स्थिती व्यवस्थित नसल्यामुळं त्यांनी दगावले ते आणि बहीण माझी विधवा झाली. तर माझ्या बहिणीची किंवा आज समाजामध्ये अनेक बहिणीची जी व्यथा आहे की एखादा बहिणीचा नवरा जर दारुडा असेल, एखाद्या मुलगीचा नवरा जर दारुडा असेल तर त्या घरात काय अवस्था होते. आज आपण आपल्या घरची बहीण किंवा आपली मुलगी बाहेर देत असताना चौकशी करतो की मुलगा निर्व्यसनी आहे का, पण ज्यावेळी बाहेरली मुलगी आपण आपल्या घरी आणणार आहे त्यावेळी आपला मुलगा निर्व्यसनी आहे का हे पण पाहणं आपली तितकीच जबाबदारी आहे. कारण तो कुठं बसतो, त्याची संगत काय आहे, मित्र कसे आहेत, त्याचे सर्कल कसं आहे, तो कुठं जॉबला जातो, तिथलं वातावरण कसं आहे, हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे. आणि हे कधी होतं की ज्यावेळी एखाद्या प्रत्येक स्वतःच्या घरात ज्यावेळी काय प्रॉब्लेम होतो त्याच वेळा त्या गोष्टीची जाणीव होते. इतरांच्या घरात काय चाललंय त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नसतं, पण ज्यावेळी आपल्या घरात काय प्रॉब्लेम झाला त्यावेळी आपल्याला त्याचा त्रास होतो. तर असा त्रास अनेक बहिणी ज्या आपल्या घरी येऊन व्यथा मांडतात त्यातली एक व्यथा आहे जी कवितेच्या स्वरूपात मी तुम्हाला तुमच्यासमोर सादर करतो की एक बहीण ज्यावेळी आपल्या घरी येते आणि प्रत्येक वेळा आपला नवरा कशा पद्धतीनं दारूच्या आहारी जाऊन त्या घराचं पूर्ण वाटोळं झालेलं आहे हे सांगत असते. तर ती कवितेच्या स्वरूपात मी तुम्हाला मांडतो. लेक म्हणती बापाला कसा शोधूनी पाहिला, लेक म्हणती बापाला, कसा शोधूनी पाहिला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. सांगे भावाला बहीण, दादा कसर जगीन. सांगे भावाला बहीण, दादा कसर जगीन. दोन मुलं पदरात, त्यांना काय मी चारीन. आ सांगे भावाला बहीण, दादा कसर जगीन. दोन मुलं पदरात, त्यांना काय मी चारीन. एकटीच्या मजुरीवर सारा संसार चालला. एकटीच्या मजुरीवर सारा संसार चालला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. नाही पोराला कपडे, फिरती उन्हात उघडे. नाही पोराला कपडे, फिरती उन्हात उघडे. नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. आ नाही पोराला कपडे, फिरती उन्हात उघडे. नाही पाहिले दादा मी याच्या घरचे लुगडे. माझा वैतागला जीव, कस सांगू मी तुम्हाला. माझा वैतागला जीव, कस सांगू मी तुम्हाला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. रोज पैशासाठी मारी, याला दारू एवढी प्यारी. रोज पैशासाठी मारी, याला दारू एवढी प्यारी. सांगा आई बाबा दादा, इथे राहू कुण्या परी. सारा संसार बुडाला, कस सांगू मी तुम्हाला. सारा संसार बुडाला, कस सांगू मी तुम्हाला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला. सांगे घरान आईला, नवरा दारुडा निघाला.
धन्यवाद. त्यानंतर मी सरांना विनंती करतो, आज या कार्यक्रमासाठी आम्हाला इथे तुम्ही बोलवलं, बोलण्याची संधी दिलीत आणि जे काही गोष्टी मी तुम्हाला मांडल्या की त्या तुम्ही शांतपणे ऐकून पण घेतल्या, त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो आणि इथं बोलवल्याबद्दल मी संयोजकांचं आणि तुमच्या सर्वांचं आभार व्यक्त करतो. धन्यवाद.